मला एक बोलायचं होतं, त्या दिवशी अकरा तारखेला ताईंचा कार्यक्रम झाला, मी कमेंट बघितली, पण ती कमेंट करणाऱ्या पण त्यांना पण कुठंतरी आई बहीण असेलच, त्यांना जर परडी तशी आली असती आणि त्यानं जर ती वाईट कमेंट काय तुम्हाला वाचून दाखवत नाही मी आता, त्याच्या जर किंवा मम्मीला आजी कोणतर असेलच बहीण हा त्याला जर परडी आली असती तर त्यानं ती वाईट कमेंट केलीच नसती ना.
असणारच की कोण ना कोण.
फक्त त्याला माझं सांगणं आहे तेवढं, तुला पटलं तर बघ व्हिडिओ, नाही तर बघू नको ना, एवढंच माझं म्हणणं आहे, दुसरं काय सुद्धा नाही.
बरोबर आहे. दादाला म्हणजे हा हा बरोबर आहे की. बघा. नमस्कार बहिणीनो, चालू केली आमटी कराय आता. कडलंय का तेल बघा,
नाही होती मोहरी काय फडफड फडफड फुट नाही.
मोहरी आहे काय?
जिरं जिरं बास की राव, बास की, सगळं जिरच झालं की.
नाही बघा. आ झालं काय?
मग आता फोडणी द्यायची आहे बघा कढीपत्त्याची.
काय करावा, कशाची आता बघा इथं कढीपत्त्याची फोडणी द्यायची हाय.
सगळ्याच काड्या धरून बटा पटा फेकून द्यायचं तर.
नाही बाई ना, ए ती राहून दे, हलव करपाय लागले. कारण की काय झालंय, जाळ भरपूर आहे. मग ती काड्या काढल्या असते बरं झालं असतं, धुतलं तसंच ठेवलं मी.
आणि कढीपत्ता तेलात पडला म्हटलं की तेल लय उडतं, भलं धुऊ द्या न धुऊ द्या पण ते शितड्या उडते त्या.
धुरानं तर आज जीव घायला आलाय लय.
आता चुलीवर सगळं आहे म्हणल्यावर चुलीवरचं चव देत होत आहे. आपलं असं करून पण बघा आणि चुलीवरचं करून पण बघा.
देवाचं कारण असल्यावर चुलीवरच करा.
अहो कडंक कढीपत्ता झाला की खोबरं टाका, काय त्याला मसाला कोणचा आहे
झाला का खोबरं? मसाला कोणताच नाही, जिरं कढीपत्ता खोबरं बारीक करून घेतलंय. तिथं सगळं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर.
म्हणजे आज हिरव्या मिरचीचा बेत आहे म्हणा की.
हा का असं आता कसं बोलला बरं?
मी म्हणतो आपल्या मुटक्या मसाल्याची आमटी करायची आहे.
इथं येळवणी काढून नाही नाही मोठ्या मसाल्याची नाही, इथं येळवणी काढून ठेवली. या बाजू का लाल भडक झालं, तेल बास
नाही थांबा
नाही खोबरं नाही
होतंय,
थांबा हा खोबरं
भाजलं अजून.
लाल भडक बाजू दे म्हणजे होतंय बरोबर.
हम्म नाही गे.
आणि आता कामाचं वाघ माझा, आता खपली गव्हा आणून दिले तर आता कवा सडायचं, कवा पाकडायचं आणि कवा शिजवायचं तुम्हीच सांगा मला. आ
अहो आता लगी दोन मिनिटात शिजवायचं, तीन सेकंदात पाकडायचं आणि उकळात लगी घालून मोकळात काढायचं बाहेर.
होय होय लगेच होतंय. लाल झालं का?
घ्या टाकून.
तर बघा आता गेले आपली ती समधी पेस्ट केलेली भाजी करायची कशी एकदम रगील पैकी आहे का नाही?
एकदम भारी झाली पाहिजे हा.
हा
मिरची पण जास्त वापरली बरं का, आपल्याला झणझणीतच करायचंय.
चवीला झणझणीत.
गावाकडं बघा सवासणी असली की येळवणीची आमटी का नाही, हिरव्या मिरचीची एकदम मस्त बाकी झणझणीत असते, तरी फिरी मस्तपैकी आली का नाही एक नंबर खायला लागते.
हिरवी.
हलव की चांगलं. पळी नाही, पळी देऊ का?
चांगलं नाही, चांगलं नको पळीत आहे, पळीत जाणार ही आहे ती बरोबर आहे. नाही हलवते माझी बरोबर.
एकदम मोहर आला का नाही आमटीला इकडे उतरून ठेवलं. भात झालं, आमटी झालं, आता भज्याचं मळायचं, कुरडी भज्याचं समजा भाजी भाकरी ही जी वरच वरच आहे ती सगळं घ्यायचं करून शिना. मग बाहेरच्या ज्या काय आहेत त्या आपल्या आता वारी मागून आली.
वारी मागून आले काय
अरे पडू नको,
त्याच्यात भाकरी.
आ
अरे पडू नको जास्त, सहजासहजी होऊन जात.
बर
माणूस काय करतं, आज कार्यक्रम असला की दोन दिवस आरी पडतं त्याला, की आज ह्या टायमाला होतंय का नाही, त्या टायमाला माणसं येते ती का नाही, बरोबर टायमाला होतं का नाही, असं प्रत्येकाचं असतं आरी पडतं.
मग काय होतंय का नाही
पण कसं आहे, करता करविता ते आहे, आपण काय नुसतं पळायचं काम करायचं आहे. आलेले चार आया बाया आले की पटापट तुझं करून टाकते त्या पोळ्या, चार चपात्या होऊन जातंय.
लगेच होऊन जात. बर बर आता होतो काय
तर आता हे ही चालली येळवणीची, काय काढली येळवणी, आता होणार ही येळवणीची आमटी. हे ना आता आपली येळवणीची आमटी झाली की भाज्याचं पीठ मळून इकडं भाज्याचा घाणा सोडायला चालू आहे इथं. तिकडं खिरीचं गहू सोडून ठेवले तर तिथं कुरड्या पापड्या आहेत त्या. आणि हिथं आहे इथं बघा आपलं पापड, उडदाचं पापड.
चारे द्या मला.
तर आज बेत मस्त पाकी होणार आहे बरं का सवासनींचा.
नाही वा दाजीचाच बेत पाणी सारखं दाजीला बेत पाण्याचं लय ध्यान होतं या, रोज बेत पाणी बेत पाणी. काय करायचं, देवाचं कारण करायचं चालू आहे तरी असलंच आहे बघा. घेतलं बघा येळवणीची आमटी करून घेतली, भात करून घेतला.
आपली खीर शिजू घातली आहे. बघा इकडे खीर शिजते आपली बरं का. खपली गहू आणले तर स्पेशल खीर करता.
इथं लागले तर आत्यान माझं जी गुरं आहे त्यांनी आता इथं निवद भरलाय बघा इथं असं. अशी तयारी चालू केली. तिकडं हे असं भरून ठेवलंय परडे, हे असे ठेवले ते सगळे. अजून काय म्हणजे हे केलं नाही बरं का, आता शिक आल्यात गुरु. आणि इकडं आत्याचं चालू आहे. हे असं करायचं आपल्याला माहित नाही हो, ही सांगते ती शिकवते ती तसं आपण करायचं, आपल्याला काय येतंय सांगा. होय आत्या, होय भाऊ,
नमस्कार, पाया पडणे ते सगळ्यांना.
पाय पण <laughs> बर बर बोला की बोला की, तुमच्याशिवाय आम्ही आज्ञा नाही व, आम्हाला काय कळत नाही, डोळा असून आंधळा आहे आम्ही. <laughs>
अं, मला एक बोलायचं होतं. त्या दिवशी अकरा तारखेला ताईंचा कार्यक्रम झाला, मी कमेंट बघितली, पण ती कमेंट करणाऱ्या पण त्यांना पण कुठंतरी आई बहीण असेलच, त्यांना जर परडी तशी आली असती आणि त्यानं जर ती वाईट कमेंट काय तुम्हाला वाचून दाखवत नाही मी आता, त्याच्या जर किंवा मम्मीला आजी कोणतर असेलच बहीण, हा त्याला जर परडी आली असती तर त्यानं ती वाईट कमेंट केलीच नसती ना.
असणारच की कोण ना कोण,
फक्त त्याला माझं सांगणं आहे तेवढं.
बरोबर आहे.
दादाला म्हणजे हा हा बरोबर आहे
तुला पटलं तर बघ व्हिडिओ, नाही तर बघू नको ना, एवढंच माझं म्हणणं आहे, दुसरं काय सुद्धा नाही.
बघा बरोबर दादाजी बोलले ते एकदम योग्य आणि बरोबर बोलले तर.
हा हा
आणि ज्यानं ती कमेंट केली त्याला ती कळतं या, ज्यांना ते तसा विचार केला, कारण की ती जी बोललाय ना ती चांगल्या वृत्तीचा माणूस नाही. होय भाऊ?
नाही बरोबर आहे की.
आ चांगल्या म्हणजे आता देवाच्या कारणात आहे आपण, आपल्याला बोलायच नाही, पण ती वाईट विचाराचा माणूस आहे त्यावर.
हा तुझ्या जर नातेवाईकातली कुणाला जरी ही परडी अंबाबाईची आली असती तर तू अशी वाईट कमेंट केलीच नसती ना.
बरोबर आहे.
हा तेवढं समजून घे, आम्ही काय वाचून दाखवत नाही, तुझ तुला कळतंय ती काय असेल.
काय असेल तुला आई अंबाबाई बघून घेईल.
हा हा एवढंच सांग, नाही बाकी काय.
तर बघा हे असं चालू आहे सगळं, असं झालंय आता. आता फक्त
पण सगळ्यात मेन म्हणजे तुझं गुरुवर्य तुझ्यावर ध्यान ठेवून आहे इथं.
ही मात्र मला आता कळलं.
हा
आणि गुरुचं शिष्याचं माय लेकराचं नातं असतंय. तू कविता ताईंना जी वाईट कमेंट केली, गुरुचं शिष्याचं माय लेकराचं जसं आईचं मुलाचं असतं तसं असतं.
सा हा नात
तू काय वाईट कमेंट करून तू काय तुझ्या तुझ्या हाताने केलेला आहे, दुसऱ्याच तोंड काळ करण्यापेक्षा आपल्या हाताचा आधी हात काळ होते, एवढं लक्षात ठेव म्हणा, दुसरं बाकीच काय नाही.
हा भारी वाटलं बरं का, माझ्यावर लक्ष हाय.
मग मी सांगितलं की कमेंट आहे आपल्या गडबडीत आपण बघितलं नाही, कारण उठलं की व्यवसाय आपल्याला दररोज काही ना काही नवीन आहे, त्यामुळे कोणाच्या कमेंट काय येते ते आपण त्याला रिप्लाय देत नाही, प्रतिक्रिया बघत नाही.
हा नवीन आहे.
तरी त्यांनी तुझ्या कमेंटला ध्यान ठेवलं हे सर्वात मोठं नशीब तुझं चांगलं म्हणायचं.
माझं नशीब म्हणजे लय चांगलं आहे, जे मला भेटलंय ना अनमोल रत्न ती चुकून भेटलंय. काय काय असेल ती माझ्या स्वामींच्या आशीर्वादानं. स्वामींनी मला एक आई एक गुरु, गुरुशिवाय ज्ञान नसतं जीवनात येऊन गुरु ही पाहिजेलच. होय त्या आ
कोण बी असू द्या, अंबाबाईचा अंगात येऊ द्या, लक्ष्मी आईचा अंगात येऊ द्या, कुठलं बी वार असू द्या, पण प्रत्येक झाडाला असं अंगात येणारला आपण झाड म्हणतो, तुमच्या भाषेत काय म्हणते ते आम्हाला माहित नाही, त्याला गुरुज्ञान ही पाहिजेलच.
गुरुज्ञानशिवाय कुठलंच काय नाही.
गुरु साधा भोळा असू द्या, तीच गुरुज्ञान लय महत्वाचं आहे. आजकाल काय करते ती, गुरु चांगला पाहिजे देखना, कार्यक्रम दीड दोन लाखाचा झाला पाहिजे, स्वागत एकदम थाटामाटात झालं पाहिजे, त्याला कार्यक्रम म्हणत नाही ती. गुरुने बी ओळखून शिष्याचे काय परिस्थिती आहे त्या पद्धतीत कार्यक्रम केलेला त्यालाच खरं कार्यक्रम म्हणायचं.
ती खरं गुरुन ते जे माझं सगळं काय असेल ते झाकून नेलंय सगळं, जे मला माहित आहे कसं कसं केलंय कसं कसं नाही माझ्या गुरुनं. कसं आहे माहिती आहे का, सगळं काय असेल ती ज्याचा देव येतो ती स्वतः करते ती, पण माझ्या गुरूंनी कसं करायचं आणि त्यातनं मार्ग काढून परिस्थितीतनं कसं काय करायचं ते त्यांनी सांगितलं. तेव्हापासून मी सुद्धा ह्यांना म्हणते चुकून आपल्याला रत्न भेटले चुकून. <laughs> तर बघा अशी तयारी चालू आहे बहिणीनं. बाहेर पण हे बघा हे बघा इकडं चालू आहे स्वयंपाक हे करायचं. नंदा आका तर हो इथं आता आल्या त्या. हो इथं तुम्हाला दिसते त्या नंदा आका. नंदा आकाला आ आ सकाळी मी लवकर यायला सांगितलं होतं, आले नाही ते, आता आले ते. झालं हो इथं.
तर बघा इथं खीर आपली झाली तयार आहे का बघा. ही आपल्या खपली गावाची खीर आहे. हे झाली खपली गावाची खीर. झालाय सगळा स्वयंपाक. इथं फळं मुटकं बघू. आशाताई इकडे देते फळं मुटकं. आशाताई आता ही जी काय लागते ह्या दिवं ही लावते ती बरं काय. हे आता कसं करते ती कसं नाही बघूया आपण.
अंगात आले तर दाखवून नाही बरेच जणांनी.
इथे एक गाणं म्हणून तुम्ही पिठा मिठानं झोपव्या ना आणि परत पुरणपोळी परत पीस.
आधी पिठा पिठा.
अरे कुठनं काढायचं आहे ना तिथनं काढायचं.
काय रामानाला तेवढं त्या आंघोळीतच म्हणल्याला असेल तेवढंच, नाहीतर काहीच नाही.
नाही, अगोदर येऊन गाणी म्हणून गेले.
सकाळ सकाळ बाण लागतो होय
सकाळची
हा, बाल गाठून एक दीड तास कार्यक्रम करून गावदेव करून परत
अंगाला घालून.
हा, पुन्हा मग नाही उठले, पुन्हा ते ह्याचंच कार्यक्रम.
गेले ते. हम्म, तुम्ही करा देव बाप्पा गाणी म्हणायला चालू. त्यांनी गाणी म्हणायला चालू केली की व्हिडिओ
पहिली ग माझी ववी, पहिल्यांदा न केली सुरू, पहिल्यांदा न केली सुरू. देव बिरुबा माझा गुरुन देव बिरुबा, बिरुबा माझा गुरुन देव बिरुबा.
दरवाज्यात उभा राहून म्हण.
दुसरी ग माझी ववी, दुसरी ग माझी ववी, ववी गाती मी वगुमानित, गाती मी वगुमानित. बिरू चांदीच्या कमानीत न बिरू चांदीच्या, चांदीच्या कमानीत न बिरू चांदीच्या. तिसरी ग माझी ववी, तिसरी ग माझी ववी, ववी गाती मी वतीनी देवा, गाती मी वतीनी देवा. वाडीच वशिंगू बिरू, वाडीच वशिंगू बिरू, चिंचणीच्या मायवाला न चिंचणीच्या या, निचय मायवाला न चिंचणीच्या या. चवती ग माझी ववी, चवती ग माझी ववी, चिचणी गावाच्या वपरगाण्याला, गावाच्या वपरगाण्याला. कारंडी व माझी लाडी, कारंडी व माझी लाडी, चांदी आकाच्या दरवाजाला न चांदी आकाच्या, आकाच्या दरवाजाला न चांदी आकाच्या.
हा बस.
पाचवी ग माझी वावी, पाचवी ग माझी वावी, पाची आग पांडवाला, पाची आग पांडवाला, दुर्पतीच्या या बांधवाला न दुर्पतीच्या या तिच्या या बांधवाला न दुर्पतीच्या या.
कशाला हिला कशाला
ठीक आहे तुम्ही.
पूर्ण घ्यायचा खाली खाली घ्यायचा हा पूर्ण. माग आमच्या तसं मागच.
ए, पाणी, पाणी,
पैसे.
पैसे.
कुंकाच्या दुर्गा कशी आहे वाट्यात मोबाईल खाली कर दादू जरा पुढे ये. हे करायचं की आलं
नाही.
बरोबर.
लागत.
करत राहायचं.
हम्म. एकाला टोपी नाही एकाला.
सरळ घाल, उलटी घातली.
वटी साहित्य ठेवते.
ही एक लावा.
ठीक आहे.
हे धरा असंच ठेवा त्याच्यावर.
ठेवू
पलीकडे दिवा
तिथं
माग सारखं
तिथं
खाली तिच्या पान सुपारी एक इकडे तिकडे एक दिवा ठेवा दोघांना. ही कोणाला तर घ्यायचं, कोणाला तर घ्यायचं, द्रव्यपेक्षा
बर.
लावा. नारळ फुट
नारळ
गेला.
फोडा की तुम्ही.
फोडा.
आणि
करण्याला
चांगले.
हा. कुत्रा खाण्यापेक्षा ठेवायचं. चला.
पुढं जायचं
पुढं.
काय?
चांगले.
वंदिन तुझे पाय माय व, वंदिन तुझे पाय व.
पहिल्या आरतीला पहाटे उठते, पहिल्या आरतीला पहाटे उठते.
पहिल्या आरतीला पाटे उठते, पहिल्या आरतीला पाटे उठते.
सडा मी सारवण करते हो,
सडा मी सारवण करते हो,
सडा मी सारवण करते हो.
सडा मी सारवण करते हो.
आनंदी मातन माय हो, वंदिन तुझ पाय हो.
आनंदी माता माय व, वंदिन तुझे पाय व.
दुसऱ्या आरतीला पहाटे उठते, दुसऱ्या आरतीला पहाटे उठते.
दुसऱ्या आरतीला पाटे उठते, दुसऱ्या आरतीला पाटे उठते.
आंबाला आंघोळ घालते हो,
आंबाला आंघोळ घालते हो,
देवीला आंघोळ घालते हो.
देवीला आंघोळ घालते हो.
आनंदी मातन माय हो, वंदिन तुझ पाय हो.
आनंद मातन माय व, वंदिन तुझे पाय हो.
तिसऱ्या आरतीला पहाटे उठते, तिसऱ्या आरतीला पहाटे उठते.
तिसऱ्या आरतीला पाटे उठते, तिसऱ्या आरतीला पाटे उठते.
आंबाचा मळवट भरते हो,
आंबाचा मळवट भरते हो,
देवीचा मळवट भरते हो.
देवीचा मळवट भरते हो.
आनंदी मातन माय हो, वंदिन तुझ पाय हो.
आनंद मातन माय हो, वंदिन तुझे पाय हो.
आनंदी मातन माय हो, वंदिन तुझे पाय हो.
आनंद मातन माय हो, वंदिन तुझे पाय हो.
चौथ्या आरतीला पहाटे उठते, चौथ्या आरतीला पहाटे उठते.
चौथ्या आरतीला पाटे उठते, चौथ्या आरतीला पाटे उठते.
उदमी कापूर लावते हो,
उदमी कापूर लावते हो,
उदमी कापूर लावते हो.
उदमी कापूर लावते हो.
आनंदी मातन माय हो, वंदिन तुझे पाय हो.
आनंद मातन माय हो, वंदिन तुझे पाय हो.
पाचव्या आरतीला पहाटे उठते, पाचव्या आरतीला पहाटे उठते.
पाचव्या आरतीला पाटे उठते, पाचव्या आरतीला पाटे उठते.
काकड आरती करते हो,
काकड आरती करते हो,
काकड आरती करते हो.
काकड आरती करते हो.
आनंदी मातन माय हो, वंदिन तुझे पाय हो.
आनंद मातन माय हो, वंदिन तुझे पाय हो.
आनंदी मातन माय हो, वंदिन तुझे पाय हो.
आनंद मातन वंदन तुझे पाय.
आई राजा उदे उदे, सदा आनंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. नारळ फोड.